प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार बी ए, बी कॉम व बी सी ए, बी सी ए मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, एन एस एस युनिट, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काँग्रेसच्या कोट्यातून संचालक झालेले स्वीकृत संचालक सरदार पाटील यांनी त्यांच्या संचालक पदाचा राजीनामा बँकेकडे सादर केलाय. लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांचा जाहीर प्रचार केला होता. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई म्हणून राजीनामा घेण्यात यावा असा दबाव वाढत होता. त्यामुळे पाटील यांनी गुरुवारी स्वतः राजीनाम्याचे पत्र बँकेत सादर केले. बँकेच्या अध्यक्षांची नावे लिहिलेल्या पत्रात त्यांनी म्हटलंय की मी वैयक्तिक कारणास्तव राजी खुशीने व स्वेच्छेने तज्ज्ञ संचालक पदाचा राजीनामा देत आहे, तरी माझा राजीनामा मंजूर करावा. जिल्हा बँकेची निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी झाली होती. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आली. स्वीकृत सदस्य म्हणून काँग्रेसमधून जिल्हा बँकेतून सरदार पाटील यांना तर राष्ट्रवादीतून मनोज शिंदे यांची निवड करण्यात आली होती. सरदार पाटील हे भाजपमध्ये असताना जत तालुक्यातून जिल्हा परिषद सदस्य झाले होते. काही वर्षापूर्वी त्यांनी भाजपचा राजीनामा देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांना जिल्हा बँकेवर स्वीकृत सदस्य म्हणून संधी मिळाली. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांचा प्रचार जाहीरपणे त्यांनी केला. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्याने विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यात ते विजयी झाले. सरदार पाटील यांनी विरोधात काम केले असल्याची तक्रार करण्यात आली होती. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करीत संचालक पद काढून घ्यावे अशी मागणी वाढत होती. त्याबाबत आमदार विक्रम सावंत यांच्यावर दबाव वाढत होता. Bureau report, Seven Star News.